नमस्कार मी शिवा भाऊ पासलकर महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापकाध्यक्ष आज विशाल शेषराव बिसे हा मुलगा गेले चार महिने झाले घरातून निघून गेलेला आहे त्याचा अद्याप तपास लागलेला नाही आज विशालसाठी आम्ही या ठिकाणी प्रेस घेत आहोत विशाल हा कोणाला कुठेही आढळल्यास आपण माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न ह्या नंबरवर संपर्क करावा आज तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण चारशे साडेचारशे हरवलेल्या आणि सापडल्या लोकांपर्यंत पोचलेलं आहोत हे फक्त पब्लिक आणि तुमच्याच सहकार्याने होऊ शकतं म्हणून आपण जी ही लिंक येईल विशालची आपण जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर यूट्यूब चॅनलवर फेसबुकवर आपण सगळ्यांनी शेअर करावी आणि विशालला ह्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये त्याच्या आईला बहिणीला ताईला हे त्यांचा एक विशाल मिळावा म्हणून या ठिकाणी आपण आज प्लीज घेत आहोत आणि हेच युट्यूब चॅनलवरती आम्ही आपला व्हिडिओ टाकत आहे आणि आपण असंच मला सहकार्य हरवलेले आणि सापडले लोकांसाठी आपण सगळेजण करतात आणि करावे हीच विनंती मी आपण सर्वांना करत आहे नमस्कार मी आल से बोलते पोरग मला एकच माझा मुलगा आहे आज दोन तीन महिने झालं पोरग माझं घर सोडून गेलेलं आहे सगळ्याला माझी कळकळीची विनंती आहे की माझं पोरग कुठं असल तर सगळ्याला माझी विनंती आहे की माझं पोरग माझ्यापेक्षा आणून सोडावं किंवा शिवा भाऊ पास त्यांच्या त्यांना कॉन्टॅक्ट करावा करा किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला कुठं बी असेल तिथं मग आम्हाला फोन करून कळवा तुम्ही सांगा तेवढा माझी <पुर्गी> सुद्धा आतुरतीने वाट बघत ती राखी आणून ठेवली माझ्या माझा राग आणि आहे मला ही एकच स्वर आहे मी कुणाच्या आधाराने कुणाच्या याने राहू पूर्गी ते विशाल तुला मी बापाय अरे बाबा मी तुझ्या शिवाय राहू शकत नाही बाबा मी राहू शकत नाही बाप्पा ये रे तू नाही तर मी मरून जाईल तुझी काळजी करून करून विशाल ये रे बाप्पा तू ये नाव शीतल बिसे जिथं पण असेल तिथं विशाल लवकर ये रे माझी मत तुझी शिवकर मत नाही माझी पुरी पण तुझी शिव नाही सारखं म्हणतात मामा कुठे गेलय मामा कुठे गेलाय शिवडी शापवरी असून घ्या बसून विनंती करते आमच्या मामाला लवकर घेऊन ये ना देऊ जात कुठ आमचा मामाय ना तुझ्या शेवट नाही कर मत रे रे एकदम सुन सुना वाटने ये ना रे कुठं केलंय तू <laughs> सगळ्या लोकांना हात जोडून विनंती करते जिथं पण माझा भाऊ दिसून त्यांनी सगळ्यांनी पाझलकर किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करा आमच्याकडनं जेवढे तेवढी तुम्हाला मदत करू पण प्लीज प्लीज तुम्ही माझ्या भावाला घरपर्यंत पोहोचवा प्लीज सगळ्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे म्हणलं उपके हा मी लक्ष्मी कुछेकर बोलते मी विशालची मावशी बोलते मी सगळ्यांना विनंती करते आमच्या विशाल तिथं दिसन तिथं कुणी दिसन तिथं सोडा आमच्या घरी खूप खूप विनंती करते आम्ही खूप त्याची आठवण करतोय आम्ही राहू शकत नाही त्याच्याशीवर विशाल तुझी खूप आठवण येते आम्हाला सगळ्यांना आठवण येते रे सगळी आठवण वाट बघत बसल्यात सगळी कधी विशाल येईन कधी विशाली येईन घरी इतकं मोकळं मोकळं वाटतंय ना आम्हाला घर तू नाही तर एकदम मोकळं मोकळ वाटते असं वाटतं काय आमच्या घरात हाय का नाही कोण असं झालंय आम्हाला इतकी आठवण येते तू लवकर लवकर ये सुद्धा आम्हाला मन लागलं नाही चार गणपती चालले रक्षाबंधन चाललंय तू कधी येणार आहे किती दिवस झाले तू कसं काय राहिला इतके दिवस आमची तुला आठवण येत नाही का जिथं भाऊ कुणी आपलं कुणाला दिसून द्या जिथं दिसन तसं आमच्या विषयाला सोडा या भाऊंची आहे फोन नंबर वगैरे त्यांना फोन करून सांगा सगळ्याला विनंती करून सांगते की जिथं दिसेल तसं आमच्या पोरांना सोडा नमस्कार मी रेश्मा कुचेकर हे माझे आहेत विशाल भाऊजी जिथे कुठे असन जिथे कुठे तुम्ही न्यूज पाहत असाल तर प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही घरी या घरी तुमची आई बहीण सगळेच आम्ही सगळेच तुमची वाट पाहत आहोत आणि ज्यांना कोणाला माहिती असेल किंवा ज्यांनी कोणी पाहिला असेल तर त्यांनी प्लीज या नंबरवरती हे करा शेअर करा किंवा या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा